मनोज जरांगे पाटलांना मुंबईत येण्याची गरज पडणार नाही, मंत्री हसन मुश्रीफांचा मोठा दावा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी वीस जानेवारीपासून मुंबईत आमरण उपोषणाची घोषणा केली. यासाठी ते अंतरवाली सराटीमधून मुंबईत पायी दिंडी काढणार आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापुरात बोलताना मोठा दावा केला आहे की हसन मुश्रीफ कोल्हापुरात बोलताना म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांना वीस तारीखला मुंबईत यायची गरज पडणार नाही, त्यापूर्वीच आम्ही आरक्षण देणार आहोत, असा दावा त्यांनी केला. दुसरीकडे ajitpawar गटाकडून राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांना गाड्या वाटण्यात आलेल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी इतका पैसा कुठून आणला असा सवाल केला असता त्याबाबत त्यांना विचारले असता मुश्रीफ यांनी आमचे नेते सुनील तटकरेच हिशोब देतील अशी भूमिका मांडली. ajitpawar गटाकडून प्रत्येक जिल्हाध्यक्षाला मिळणार नवी कार पक्षाच्या प्रचारासाठी देण्याची घोषणा काही दिवसांपूर्वी ajitpawar यांनी केलेली होती. त्यानुसार ajitpawar गटाकडून प्रत्येक जिल्हाध्यक्षाला कारचं वाटप करण्यात येणार आहे. तब्बल चाळीसहून अधिक कार ajitpawar गटाकडून खरेदी करण्यात आलेल्या आहेत.
हे बघा, त्या दिवशी आम्ही डी पी सीने दिलेल्या वाहनांचं लोकार्पण कार्यक्रम होता. आता त्यावेळेला पोलीस म्हणाले, साहेब राईट मारा. मी म्हटलं जर मी गाडी मारतोय, परंतु त्यावेळेला काय घोटाळा झाला तर व्हायला नको. मग पुन्हा मालिक म्हटले मी बसतो, मी करतो, तुम्ही बसा मागं. मी बसलो. जर संजय मंडलिक आले असते त्यांनी तर त्यांच्या मागं बसलो असतो, किंवा त्यात आणि कोण आलं असतं. सगळ्यांना बोलवलेलं होतं. दोनच मंडळी, कोणी राईट मारा म्हटलं, बसायला मागं काय जाते आपलं.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.